नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर काही उद्योजक, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले आणि ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे, अशा सगळ्याच क्षेत्रातील व्यक्तींविषयीची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने किंवा त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण त्यांच्या जीवन प्रवासाविषयीची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात घेत असतो. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात भारताचे प्रसिद्ध उद्योगपती यांचा जीवन परिचय करून घेणार आहोत. धीरजलाल हिरालाल अंबानी हे नाव आपल्या परिचयाचं आहे ना? बरं ते जाऊ द्या. बरं ते नाव सांगते ज्या नावाने ते केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात ओळखले जातात. धीरुभाई अंबानी, बिझनेस जगतातील बेताज बादशहा. धीरुभाई अंबानींचे नाव अशा व्यावसायिकांमध्ये समाविष्ट आहे ज्यांनी काही स्वप्न बघितली आणि स्वबळावर त्या स्वप्नांना सत्यात उतरवत संपूर्ण जगासमोर आदर्श स्थापित केला. जर स्वतःवर विश्वास असेल तर निश्चितच यश तुमच्या पायाशी लोटांगण घालतं, हा धीरुभाईंचा विश्वास होता. त्यांचं असं म्हणणं होतं, जे स्वप्न पाहण्याची हिंमत ठेवतात ते अवघ्या विश्वावर राज्य करू शकतात. धीरुभाई अंबानी आपल्या भारतातील असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी केवळ व्यावसायिक क्षेत्रात स्वतःचं नाव केलं असं नव्हे तर अवघ्या भारताला उद्योग क्षेत्रात नवी ओळख निर्माण करून दिली.
गरीब कुटुंबात जन्माला आलेल्या धीरूभाईंनी मोठा उद्योगपती होण्याचं स्वप्न पाहिलं आणि आपल्या दृढ संकल्प आणि परिश्रमाच्या बळावर त्या स्वप्नाला सत्यात उतरवलं. चला तर मग आज आपण उद्योगपती धीरूभाई अंबानी यांच्या प्रेरणादायी जीवनाशी संबंधित काही गोष्टींची माहिती करून घेऊया. धीरूभाई अंबानी यांचा जन्म गुजरातमधील जुनागडजवळ चोरवाड या छोट्याशा गावी एका सामान्य शिक्षकाच्या घरात अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीसला झाला. धीरूभाईंची आई जमनाबेन एक सामान्य गृहिणी होती, तर वडील गोवर्धनभाई अंबानी एक सामान्य शिक्षक होते. इतक्या मोठ्या कुटुंबाचे पालनपोषण करणे त्यांच्याकरिता बरेच आव्हानात्मक होते. मिळणाऱ्या उत्पन्नातून परिवाराचा घरखर्च सांभाळणेच त्यांच्याकरिता कठीण होते. अशात चार बहीण भावंडांमध्ये धीरूभाईंचं शिक्षण होणं फार कठीण होतं. अशा परिस्थितीत धीरूभाई अंबानींनी आपले शालेय शिक्षण अर्धवट सोडून आपल्या कौटुंबिक जबाबदारीकरिता वडिलांसमवेत भजे आणि इतर लहान सहान गोष्टी विकण्याकरता धडपड त्यांना करावी लागली होती. धीरूभाई अंबानी यांचा गुजरात येथील कोकिलाबेन यांच्याशी विवाह झाला. धीरूभाई अंबानी यांच्या जीवनाविषयी सांगायचं झाल्यास त्यांनी आपल्या कुटुंबाचा आधार घेत सुरुवातीला फळं आणि नाश्ता विक्री करण्यास सुरुवात केली, परंतु यात त्यांना हवा तसा फायदा झाला नाही. त्यानंतर गावानजीक असलेल्या धार्मिक आणि पर्यटन स्थळावर त्यांनी पकोडे विकण्यास सुद्धा सुरुवात केली, परंतु हे काम देखील येणाऱ्या भाविकांवर आणि पर्यटकांवर अवलंबून होते, त्यामुळे ते काम त्यांना वर्षभर करता येत नव्हते. अखेरीस नाईलाजास्तव त्यांनी हे काम बंद करून वडिलांच्या सल्ल्यानुसार एका ठिकाणी नोकरी पत्करली आणि याच वेळी ज्या वेळेला ते नोकरी करत होते त्यावेळेला त्यांनी व्यवसायाचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. अनेक अपयशानंतर धीरूभाई अंबानींनी आपल्या मोठ्या भावाच्या मदतीने यमन येथे नोकरी करण्याचा निर्णय घेतला. शेल कंपनीच्या पेट्रोल पंपावर त्यांची नोकरी सुरू झाली. जवळजवळ दोन वर्ष नोकरी केल्यानंतर आपल्या कार्यकुशलतेच्या आणि योग्यतेच्या जोरावर ते मॅनेजर पदापर्यंत पोहोचले. नोकरी करत असताना देखील धीरूभाई नेहमी व्यवसायाच्या संधी शोधत राहायचे. अगदी सुरुवातीपासूनच ते व्यवसायाची कुठलीही संधी हातातून गमावू इच्छित नव्हते. त्यांच्या याच ध्येयामुळे ते जगातील सर्वात यशस्वी उद्योगपतींमधील एक ठरले. धीरूभाई अंबानींना व्यवसाय करण्याची केवढी तीव्र इच्छा होती याचा अंदाज एका छोट्याशा उदाहरणावरून आपल्याला येईल.
ज्यावेळी ते अवघ्या तीनशे रुपये प्रतिमाह या मासिक उत्पन्नावर शेल कंपनीच्या पेट्रोल पंपावर नोकरी करीत होते, या दरम्यान तेथील कर्मचाऱ्यांना अवघ्या पंचवीस पैशात चहा मिळत असे. परंतु धीरूभाई हा चहा न घेता ज्या ठिकाणी एक रुपयात चहा मिळत असे असे त्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन ते चहा घेत असत. धीरूभाईंचं असं करण्यामागे खास कारण होतं. अशा मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन तिथे आलेल्या मोठमोठ्या व्यावसायिकांच्या गोष्टी त्यांच्या कानावर पडत असेत आणि हे धीरूभाई अंबानी अगदी बारकाईने ऐकत असत आणि व्यवसायातील बारकावे लक्षात घेण्याचा प्रयत्न करीत असे. धीरूभाईंनी आपलं बिझनेसमॅन होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याकरता अशा तऱ्हेने बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं. तुम्हाला तर माहितीच आहे, अलीकडची बरीचशी मुलं हे बिझनेस मॅनेजमेंटच्या शिक्षणाकरता अगदी फॉरेनमध्ये सुद्धा जातात. यानंतर धीरूभाईंच्या एक गोष्ट लक्षात आली. यमन येथे प्रचलित चांदीची नाणी लंडन येथील एका कंपनीत वितळवीत असत, कारण त्यांच्या लक्षात आले होते की चांदीच्या नाण्यांपेक्षा मिळणाऱ्या चांदीचे मूल्य अधिक आहे. जोवर यमन सरकारला या गोष्टीची माहिती मिळाली तोपर्यंत धीरूभाई अंबानींनी भरपूर कमाई केली होती. आपल्या जीवनातील अनेक चढउतार आणि कठीण अशा संघर्षांना पार करत धीरूभाईंनी आपल्या जीवनात व्यवसायातील ही उंची प्राप्त केली होती. धीरूभाई अंबानी ज्या सुमारास यमन येथे नोकरी करीत होते त्यावेळी यमनच्या स्वातंत्र्याकरता आंदोलनांनी पेट घेतला होता. परिस्थिती एवढी बिकट होती की यमन येथे नोकरी करीत असलेल्या भारतीयांना आपले काम सोडावे लागले. अशातच धीरूभाईंना नोकरी सोडून भारतात परतावे लागले. उद्योगपती होण्याचं स्वप्न उरी बाळगलेल्या धीरूभाईंनी त्यावेळी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. पण कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करण्याकरता चांगल्या भांडवलाची आवश्यकता होती आणि धीरूभाईंजवळ व्यवसाय सुरू करण्याकरता त्यावेळी पैशांची तरतूद नव्हती. पुढे त्यांनी आपला भाऊ त्र्यंबकलाल दामानी यांच्या समवेत प्लास्टिक धागे आणि मसाल्यांच्या आयात निर्यातीचा व्यापार सुरू केला. आपण कधी विचार करू शकतो का की एक भजे पकोडे विकणारा मोठा उद्योजक होऊ शकतो म्हणून? पण हो, धीरूभाई अंबानींनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला गिरनार पर्वतावर येणाऱ्या भाविकांकरता भजे आणि पकोडे विकले होते. त्याआधी ते फळ आणि नाश्ता विक्रीचा व्यवसाय देखील करायचे. ज्यावेळी ते यमनला नोकरी करता निघून गेले त्यावेळी धीरूभाईंचं वय अवघं सोळा वर्षांचं होतं. धीरूभाईंनी पहिली नोकरी एडेन शहरात अबेस या कंपनीत केवळ तीनशे रुपये महिना पगारावर सुरू केली होती आणि दोन वर्षात अब्बेस या कंपनीचे शेल प्रोडक्ट्सची डिस्ट्रीब्युटर झाल्यामुळे धीरूभाई यांना प्रमोशन मिळाले आणि त्याच ठिकाणी ते कंपनीत फिलिंग स्टेशन मॅनेजर बनले. ज्यावेळी धीरूभाई भारतात परतले त्यावेळी त्यांनी केवळ पंधरा हजार रुपयांमध्ये धीरूभाईंनी मस्जिद बंदरच्या नरसिंहा स्ट्रीटवर रिलायन्स कमर्शियल कॉर्पोरेशनची सुरुवात केली आणि इथूनच रिलायन्स कंपनीचा उदय झाला. त्यावेळी धीरूभाई अंबानी आणि त्यांचा परिवार भुलेश्वर येथील जयहिंद इस्टेटमधल्या एका लहानशा अपार्टमेंटमध्ये राहत होते. सुरुवातीला धीरूभाई अंबानींची इच्छा पॉलिस्टर यार्न आयात करणे आणि मसाल्यांची निर्यात करणे ही होती. रिलायन्स कॉर्पोरेशनचे पहिले ऑफिस नरसीनाथन स्ट्रीट येथे सुरू झाले होते. हे ऑफिस म्हणजे केवळ साडेतीनशे स्क्वेअर फीटाची एक लहान रूम, ज्यात फक्त एक टेबल, तीन खुर्च्या होत्या. सुरुवातीला त्यांच्याजवळ केवळ दोन सहकर्मचारी होते, जे त्यांना या कामात मदत करीत. तसं पाहता धीरूभाई अंबानी आणि चंपकलाल दमानी यांचा स्वभाव आणि व्यवसाय करण्याची पद्धत अगदीच भिन्न होती आणि यामुळेच धीरूभाई अंबानी यांनी एकोणीसशे पासष्टला चंपकलाल दमानी यांच्या समवेतची आपली भागीदारी संपुष्टात आणली आणि स्वबळावर स्वतःच्या व्यवसायाची सुरुवात केली. धीरूभाई अंबानींना जोखीम पत्करणारा व्यापारी म्हणून ओळखले जायचे. पुढे धीरूभाईंनी सूत व्यवसायात उतरून सकारात्मक दिशेने पावलं उचलली. आपल्याजवळ असलेल्या मालाची किंमत वाढण्याची शक्यता असल्याची धीरूभाईंना आधीपासूनच अपेक्षा होती आणि त्यामुळे त्यात त्यांना जो फायदा झाला त्यामुळे त्यांच्या व्यवसायाची चांगलीच वाढ होत गेली. हळूहळू कापड व्यवसायात धीरूभाईंचा चांगला जम बसू लागला होता. त्यात चांगली संधी मिळाल्याने एकोणीसशे सहासष्टच्या दरम्यान त्यांनी अहमदाबादमधील नैरोडा येथे एका कापड मिलची स्थापना केली. या ठिकाणी कापड बनविताना पॉलिस्टर धाग्यांचा वापर होऊ लागला. या ब्रँडचे धीरूभाई अंबानी यांनी विमल असे नामकरण केले. विमल हे नाव धीरूभाईंचे मोठे बंधू रमणीकलाल अंबानींच्या मोठ्या मुलाच्या नावावरून विमल अंबानी ठेवण्यात आले होते. या ब्रँडचा प्रचार प्रसार फार मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि हळूहळू विमल ब्रँड भारतातील लहान मोठ्या सगळ्या जागी घरोघरी प्रसिद्ध झाला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये विश्व बँकेच्या टेक्निशियन टीमने रिलायन्स टेक्स्टाईल कंपनीचा निरीक्षण दौरा केला आणि विकसित देशांच्या मानांकनापेक्षा ही कंपनी चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात धीरूभाई अंबानींनी सरकारकडून पॉलिस्टर फिलामेंट यार्न निर्मितीचे लायसन मिळवले. पुढे धीरूभाई यशाची एक एक पायरी चढत गेले आणि त्यानंतर मात्र त्यांनी आपल्या व्यवसायात कधीही मागे वळून पाहिले नाही. भारतात इक्विटी कल्ट सुरू करण्याचं श्रेय देखील धीरूभाई अंबानींना जाते. एकोणीसशे सत्याहत्तरला ज्यावेळी रिलायन्सने I P O प्रसारित केले त्यावेळी अठ्ठावन्न हजारपेक्षा अधिक भागधारकांनी त्यात गुंतवणूक केली. धीरूभाई गुजरात आणि दुसऱ्या राज्यातील ग्रामीण जनतेचा विश्वास संपादन करण्यात देखील यशस्वी ठरले.
जो त्यांच्या कंपनीत गुंतवणूक करेल त्याला त्याचा चांगला फायदा होईल हा भरोसा त्यांनी जनसामान्यांमध्ये रुजवण्यात यश मिळवले. आपल्या आयुष्यात धीरूभाईंनी रिलायन्सचा विस्तार अनेक क्षेत्रांमध्ये केला. यात प्रामुख्याने पेट्रोरसायन, दूरसंचार, सूचना प्रौद्योगिकी, ऊर्जा, वीज, कापड, टेक्स्टाईल, मूलभूत सुविधा, शेअर मार्केट आणि प्रचालन तंत्र यांचा समावेश आहे. आज धीरूभाई अंबानींची दोन्ही मुलं अनिल अंबानी आणि मुकेश अंबानी यांनी मिळालेल्या संधीचा उपयोग करीत रिलायन्स इंडस्ट्रीला आणखीन पुढे घेऊन जात असल्याचं आपल्याला दिसून येतं. तुम्हाला हे वाचून नक्कीच आश्चर्य वाटलं असेल की आज रिलायन्सचा दिसत असलेला वटवृक्ष हा अगदी थोड्या गुंतवणुकीत सुरू झाला होता. आज मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी हे जगातील प्रसिद्ध असणाऱ्या फोर्ब्सच्या यादीत भारतातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती म्हणून त्यांचं या यादीत नाव आहे. एका छोट्या खोलीत सुरू झालेल्या रिलायन्स कंपनीत साल दोन हजार बारापर्यंत जवळजवळ पंच्याऐंशी हजार कर्मचारी कार्यरत होते. केंद्र सरकारला मिळत असलेल्या एकूण करात पाच टक्के कर केवळ रिलायन्सकडून प्राप्त होत होता आणि दोन हजार बारामध्ये या वर्षानुसार संपूर्ण जगातील सर्वात श्रीमंत अशा पाचशे मोठ्या कंपन्यांमध्ये रिलायन्सला देखील समाविष्ट करण्यात आलं आहे. या व्यतिरिक्त एशियातील मोठ्या व्यावसायिकांच्या यादीत धीरूभाईंचं नाव देखील समाविष्ट आहे. धीरूभाई अंबानींना अनेक गौरव आणि पुरस्कार प्राप्त झाले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली धीरूभाई अंबानींना पेनिसेल्व्हेनिया युनिव्हर्सिटीतर्फे व्हार्टन डीन मेडल देण्यात आले. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजारमध्ये एशिया वीक या पत्रिकेने power fifty most powerful people in Asia या यादीत धीरूभाईंचे नाव समाविष्ट केले होते. एकोणीसशे नव्याण्णवला धीरूभाईंना Business India of the Year या सन्मानाने गौरविण्यात आलं. दोन हजारमध्ये भारतातील केमिकल उद्योगाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिल्यामुळे Chemtech Foundation and Chemical Engineering वर्ल्डतर्फे man of the century पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दोन हजार साली Economics Times Awards for Corporate Excellence यांच्या वतीने लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने त्यांचा गौरव करण्यात आला. दोन हजार अकरा साली Asian Business Leadership Forum अवॉर्ड्सतर्फे A B L F Global Asian Award हा मरणोत्तर पुरस्कार त्यांना देण्यात आला. दोन हजार साली धीरूभाईंना Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीद्वारे मॅन ऑफ ट्वेंटी जी सेंचुरी म्हणून घोषित करण्यात आले. व्यापार आणि उद्योगातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाकरता दोन हजार सोळा साली त्यांना भारतातील सर्वोच्च नागरिकाच्या रूपात पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. धीरूभाई अंबानींना ज्याप्रमाणे अनेक संघर्षांचा सामना करीत आपल्या जीवनात अभूतपूर्व यश त्यांनी प्राप्त केले आणि इतरांकरता ते एक आदर्श व्यक्ती ठरले. त्यांचं कार्य पाहता प्रत्येकाने त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याची आवश्यकता आहे. धीरूभाई अंबानी यांचा मुलगा मुकेश अंबानी यांनी फोर्ब्सच्या यादीत जागतिक स्तरावर दहाव्या क्रमांकावर स्थान मिळवलेलं आहे. त्यांची चौऱ्याऐंशी पॉईंट पाच अब्ज डॉलर्सची संपत्ती आहे आणि आशियातील सध्याचे सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मुकेश अंबानी यांना ओळखलं जातं. चला तर मग मित्रांनो, आजच्या सत्रात आपण धीरूभाई अंबानी यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय ऐकण्यासाठी. तोपर्यंत विसरू नका, radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.